नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast News महाराष्ट्रमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
त्याला चाललो, त्याला त्याची बायको आहे करा त्याचं. अरे आपण त्याला कशाला सांगायला चाललो? आता बगलमधल्या उपमुख्यमंत्री दोघाला सांगतोय, एकनाथ शिंदे आणि अजित पवार, तुम्हाला या महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री केलेला आहे, तुम्हाला पुणे एका समाजाचा उपमुख्यमंत्री केलेला आहे. हे थोडक्यात पहिलं लक्षात घ्या. त्या सरकारचं काय करायचं बघू, कारण आपण बी या देशावरती सत्ता ज्यांनी गाजवली, ज्याचं अर्ध्या जगावर खाली मुंडकं वर पाय, खाली मुंडकं वर पाय. नाही, कारण तुम्हाला तुम्ही इथं येऊ नका. अरे आम्ही मत तुम्हाला दिले, आमच्या मताच्या जोरावरती तुम्ही निवडून आलात. हा धनगर
महसूलचे तहसीलदार आदरणीय कोटकर साहेब या ठिकाणी शासनाचे प्रतिनिधी म्हणून आलेले आहेत. जालन्यामध्ये धनगर समाजाचा आक्रोश महाराष्ट्रानं बघितलेलाच आहे, शासनानं बघितलेलाच आहे. दीपक बोराडे हे धनगर समाजाला सर्टिफिकेट द्यावं, धनगर समाजाला STची अंमलबजावणी करावी या म्हणून उपोषणाला बसलेले आहेत. त्याला पाठिंबा म्हणून हे आजचं आपण आंदोलन एक दिवसीय करतोय. त्या उपोषणाची दखल शासनाने घेणं गरजेचं आहे. शासन वेगवेगळ्या समाजाला वेगवेगळ्या न्याय देण्याची पद्धत अवलंबत आहे. एखाद्या समाजासाठी वेगवेगळ्या गोष्टी करणं आणि दुसऱ्या समाजाला दुर्लक्ष करणं हे नक्कीच त्या महाराष्ट्रातील युती सरकारला परवडणार नाही. धनगर समाजाच्या आक्रोशाची दखल घ्यावी आणि महाराष्ट्रातील धनगरांना STचे प्रमाणपत्र ताबडतोब देण्यात यावे या मागणीसाठी आज धरण आंदोलन करतोय. दीपक बोराडे यांना पाठिंबा पण देतोय आणि या आंदोलनाची दखल घेतली गेली नाही तर आताच आमच्या सहकार्याने सांगितल्याप्रमाणे आम्ही अतिशय उग्र आंदोलन करणार आहोत आणि झालेल्या परिणामाला शासन जबाबदार असेल. आणि मी सरांना विनंती करतो, आमच्या भावना शासनापर्यंत पोहोचवण्याचं आपण काम करावं.
आपलं हे निवेदन आणि ज्या मागण्या आहेत तो त्या सर्व निवेदन आणि मागण्या आपल्या शासनापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही कारवाई करतो.
आमच्या हक्काचं आरक्षण, आमच्या हक्काचं. आणि या सरकारचं करायचं काय? एकट एकट.
घटनेमध्ये 36 नंबरवरती धनगरांना अनुसूचित जमातीचं आरक्षण दिलं गेलेलं आहे. ज्या जनगणना झालेल्या आहेत, आतापर्यंत जेवढ्या जनगणना झालेल्या आहेत तेवढ्या सर्व जनगणनेमध्ये भारतामध्ये धनगर अशीच नोंद आहे. पण या ट्रान्सलेशनमध्ये, अनुवादामध्ये जो अनुवाद झाला त्या अनुवादामध्ये धनगराचं धनगड झालं आणि 75 वर्ष झालं हा तसाच प्रश्न प्रलंबित आहे. 2014ला त्यावेळेसचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष, आत्ताचे मुख्यमंत्री, त्यांनी आम्ही तुम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगरांना आरक्षण देऊ, तुम्हाला STचे प्रमाणपत्र देऊ हा शब्द दिला गेला होता. तो अनेक कॅबिनेटमध्ये झाल्या तरी पाळला गेला नाही. त्यासाठी काही प्रयत्न करताना सुद्धा सरकार दिसत नाही. जालन्यामध्ये खूप मोठं आंदोलन झालं दीपक बोराडे यांच्या नेतृत्वाखाली. आता उपोषण चालू आहे. त्या उपोषणामध्ये समर्थनामध्ये हा जनसागर उसळला, याचीही दखल शासनाने घेतलेलीची जाणीव होत नाही. आणि आता जर ह्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर धनगर समाज रस्त्यावरती येईल, उग्र आंदोलन करील आणि शासनाला हे आरक्षण देण्यासाठी भाग पाडेल. आणि हेही करून जर शासन देत नसेल तर येणाऱ्या पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये, येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये हा धनगर समाज निश्चितच महायुतीच्या सोबत राहणार नाही, त्यांना मतदान करणार नाही, हा समाजाचा निर्धार असेल.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.